नमस्कार, मी शारदा. स्वागत आहे आपलं Mydepartmentsharda माझ्या कुकिंग चॅनलवरती. आज आपण आषाढी एकादशी किंवा गुरुपौर्णिमा या निमित्त एका प्रीमिक्सपासून तीन उपवासाचे पदार्थ कसे बनवायचे ते बघणार आहोत. आता प्रिमिक्स बनवण्यासाठी इथं मी दोन वाट्या भगर घेतलेली आहे, ती स्वच्छ पुसून घेतलेली आहे. दोन वाट्या भगर आणि अर्धी वाटी साबुदाणा मी इथं घेतलेला आहे. हे आपल्याला दोन्हीही मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. आता सुरुवातीला मी साबुदाणा अशा प्रकारे बारीक करून घेतलेला आहे, थोडा जाडसरच आहे. आता याला एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि भगरसुद्धा मी अशीच बारीक करून घेतलेली आहे. एकदम बारीक पीठ नाही आहे, जरा जाडसरच आहे. आता हे दोन्हीही पीठं एकत्र करायची आहेत. एकत्र करून हे डब्यामध्ये भरून ठेवायचे. आता उपवासाचे व्रत वैकल्याचे जे दिवस आहेत यात उपवास केले जातात. अशा वेळा असं प्रिमिक्स तयार करून ठेवलं तर लगेच आपण डोसे, आप्पे, इडली वगैरे करू शकतो. आता इथं एक वाटी मी प्रिमिक्स घेतलेलं आहे, जे आपण पीठ तयार करून घेतलं ते. यामध्ये अर्धा वाटी दही घालायचं आहे आणि अर्धा वाटी पाणी घालायचं आहे. आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण याच्या इडल्या बनवणार आहोत. छान असं एकजीव झालेलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटं आपण याला ठेवून देणार आहोत. तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊया. इथं अर्धी वाटी मी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत, थोडेसे जिरे घालायचे, थोडीशी कोथिंबीर, एक चमचा दही आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि आवश्यकतेनुसार पाणी घालून याची छान चटणी बनवून घ्यायची आहे. तुम्ही शेंगदाण्याऐवजी खोबऱ्याचे सुद्धा वापर करू शकता, ओलं खोबरं तुम्ही इथं वापरू शकता. अशा प्रकारे मी ही चटणी बनवून घेतलेली आहे. आता हे एका भांड्यात काढायची आणि वरतून याला तडका द्यायचा आहे. तेल गरम करून त्यामध्ये थोडं जिरं घालायचं आणि तो तडका चटणीवर घालायचा आहे. अशा प्रकारे आपली शेंगदाण्याची चटणी इथं तयार आहे. आता दहा मिनिटानंतर बघू शकता छान असं आपलं हे पीठ फु फुगलेलं आहे. त्यातील साबुदाणा आणि जी भगर आहे ती छान फुललेली आहे. यामध्ये मी थोडंसं पाणी घालते कारण पीठ आपलं जास्त घट्ट आहे. आता चवीप्रमाणे मीठ घालून मिक्स करून घ्यायचं परत.
तिथं थोडासा इनो मी घातलेला आहे, त्यावरती थोडं पाणी घालून त्याला ॲक्टिव्ह करून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे इडली पात्र मी घेतलेलं आहे, त्याला तेल लावून मी ठेवलं होतं. आता यामध्ये हे सगळं मिश्रण याच्यात टाकायचं आहे. इनो घातल्यानंतर आपल्याला पुढची प्रोसेस झटपट करायची असते, त्यामुळे मी तेल आधीच लावून ठेवलं होतं. आता हे दहा मिनटं मीडियम आचेवरती इडल्या आपण वाफवून घ्यायच्या आहेत. आता याच उरलेल्या बॅटरमध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि याचे आपल्याला डोसे बनवायचे आहेत. आता इथं आपला पॅन गरम झालेला आहे, त्यावरती तेल घालायचं आणि डोसे करून घ्यायचे आहेत. छान असे सोनेरी रंग येईपर्यंत दोन्ही बाजूनी डोसे भाजून घ्यायचे आहेत. तर इथं आपला डोसा तयार झालेला आहे. अशाच प्रकारे दुसराही डोसा आपण तयार करून घ्यायचा आहे. झटपट असे आपले उपवासाचे पदार्थ तयार करता येतात. अशा प्रकारे आपला दुसराही डोसा इथं तयार झालेला आहे आणि तोपर्यंत इडलीसुद्धा आपली तयार झाली आणि थंड झालेली आहे. आता थंड झालेली आहे, अगदी सहज अशी आपली इडली निघतीये, चमच्याची आवश्यकता सुद्धा नाहीये. अगदी छान फुललेली आहे आणि छान स्पॉन्जी पण झालेली आहे. सगळ्या इडल्या अशा सहज निघत आहेत. अशा प्रकारे आपली इडली आणि डोसे तयार आहे. आता त्याच भांड्यामध्ये एक वाटी मी परत एक वाटी पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये पाणी घालायचे. आता आपण याचे आप्पे बनवणार आहोत. आप्याचं पीठ थोडंसं घट्ट असतं. सुरुवातीला पाणी घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये एक चमचा दही घालायचं आहे. दही घातल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आहे.
तिथे मी एका हिरव्या मिरचीचे तुकडे करून घेतले होते ते घालायचे, थोडेसे जिरे घालायचे आहे, अर्धा बटाटा मी किसून घेतला होता तोही घालायचा आहे, थोडीशी कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि हे सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. बटाट्याचे किसाऐवजी तुम्ही फोडी घातल्या तरी चालतील, बारीक फोडी करून घ्यायच्या. यामध्ये तुम्ही खोबऱ्याचे सुद्धा तुकडे घालू शकता किंवा शेंगदाण्याचे तुकडे घालू शकता. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यावरती पण झाकण ठेवून दहा मिनिटं याला भिजत ठेवायचं आहे. आता इथे आप्पे पात्र घ्यायचं, त्याला तेल लावून घ्यायचं आहे. दहा मिनिटानंतर त्यामध्ये इनो घालायचं थोडंसं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थोडं थोडं सगळं बॅटर हे आप्पे पात्रात घालायचं आणि आप्पे पात्र हे गॅसवरती ठेवून एक सात ते आठ मिनिटं याला भाजून घ्यायचं आहे. त्याच्यावरती झाकण ठेवून सात आठ मिनिटं आपण आप्पे छान भाजून घेणार आहोत. सात मिनिटांनंतर बघू शकता छान असे आप्पे आपले फुललेले आहेत. आता त्याला वरच्या बाजूने तेल सोडायचं आणि याची बाजू उलटी करून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने ते छान भाजून घ्यायचे आहे. खालच्याही बाजूने छान असे ते भाजले गेले आहेत. आप्पे भाजत असताना गॅसची फ्लेम मिडियमच होती. आता एक तीन चार मिनिटे याच्यावरती झाकण ठेवून परत हे खालच्या बाजूने पण भाजून घेणार आहोत. तीन चार मिनिटानंतर मी झाकण काढले आणि तुम्ही बघू शकता छान असे आप्पे तयार झालेले आहे. अशा प्रकारे आपण उपवासाचे तीन पदार्थ इथं बनवलेले आहे. एका प्रेमिक्सपासून इडली, डोसे आणि आप्पे बनवलेले आहे. आता आपण ताटात वाढून घेऊया. अशा प्रकारे प्रीमिक्स करून ठेवलं तर आयत्या वेळी आपण केव्हाही पंधरा ते वीस मिनिटांमध्ये आपला उपवासाचा पदार्थ बनवू शकतो.
साबुदाणा हा सगळ्यांनाच पचतो असं नाही आणि साबुदाणा पचायला मुळात जड असतो, त्यामुळे हलके फुलके उपवासाचे या दिवसामध्ये आपण पदार्थ करायला पाहिजे. यातला तुम्ही कोणताही एक पदार्थ आषाढीसाठी किंवा गुरुपौर्णिमासाठी करू शकता. सोबत बटाट्याचा पापड आणि दह्यातील सांडगी मिरची तोंडी लावण्यासाठी. अशा प्रकारे उपवासाची थाली आपली तयार झालेली आहे. दही छान फेटून घेतलं होतं मी साखर घालून, त्यावरती थोडी भाजलेल्या जिऱ्याची पूड, थोडी मिरची पावडर आणि गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर. अशा प्रकारे आपली उपवास आषाढी स्पेशल थाली तयार केलेली आहे. नक्की करून बघा यातील एखादा पदार्थ आणि कमेंट करा, लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुम्ही ही रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.